Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी फ्लॉवरची चमचमीत मसाला रस्सा भाजी कशी करायची ते पाहणार आहे. ही आपण कमी साहित्यात पण एकदम अशी चविष्ट, एकदम मस्त अशी, एकदम दाटसर, एकदम मस्त अशी रस्सा भाजी बनवलेली आहे आणि कमी साहित्यात कमी वेळात ही मस्त अशी रस्सा भाजी आपण बनवलेली आहे. तुम्ही एकदा जर या पद्धतीने फ्लॉवरची रस्सा भाजी बनवली तर तुम्ही परत परत याच पद्धतीने बनवणार. एकदम मस्त चविष्ट आणि चमचमीत होते. तुम्हाला बघूनच कळत असेल किती मस्त झालेले आहे. नक्की या पद्धतीने फ्लॉवरची भाजी नक्की बनवून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे पाव किलो फ्लॉवर असे तुकडे करून घेतलेले आहेत. पाव किलो फ्लॉवरचे ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून पाणी नितळून घेतलेलं आहे. आता इथे बघा कढई गरम करायला ठेवलेले आहे. कढईमध्ये एक छोटी पळी तेल घातलेलं आहे. त्यामध्ये सगळे फ्लॉवरचे तुकडे घालायचे आहेत आणि छान असा फ्लॉवर परतून घ्यायचा आहे. असा तेलावर फ्लॉवर परतला की एकदम भाजी मस्त चविष्ट आणि चमचमीत होते बघा, छान अशी टेस्टी होते. आता हा मग तेलावर असा थोडेसे डाग पडेपर्यंत मी फ्लॉवर छान असा परतून घेते, भाजून घेते बघा. या पद्धतीने सगळीकडे छान भाजायचा, भाजी छान होते बघा, मस्त. नक्की करून बघा या पद्धतीने. इथे बघू शकता या पद्धतीने मी फ्लॉवर परतून घेतलेला आहे. मी काढून घेते बघा. इथे बघू शकता सगळा फ्लॉवर मी काढून घेतलेला आहे. आता त्याच कढईमध्ये इथे बघा थोडंसं तेल आहे, त्यामध्येच मी एक मोठा कांदा असा उभा पातळ चिरून घेतलेला आहे. कांदा पण आपल्याला चांगला लालसर कलरवर परतून घ्यायचा आहे. या पद्धतीने कांदा बघा इथे मी चांगला असा लालसर कलरवर परतलेला आहे. या पद्धतीने काढून घ्यायचा आहे. मी कांदा पण काढून घेतलेला आहे. आणि त्यामध्ये हे बघा सुकं खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. पाव वाटी मी सुकं खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. आता त्यामध्ये थोडंसं तेल घालणार आहे. एक चमचाभर तेल घालून मी हे छान असं खोबरं पण परतून घेणार आहे बघा. खोबरं पण भाजायला तसा वेळ लागत नाही, छान असं परतून घ्यायचं एक चमचा तेल घालून. इथे बघू शकताय खोबरं पण असं थोडंसं आपलं परतलेलं आहे. त्यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं असं मी भाजून घेणार आहे. या पद्धतीने लसूण आणि आलं भाजून घ्यायचं, छान असं छान चव लागते बघा. हे छान असं भाजलेलं आहे, मी काढून घेते हे पण आणि पूर्ण मसाले काढून आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. इथे बघू शकताय मसाले मी काढून थंड करून घेतलेले आहेत. आता मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये हे सगळं घालते साहित्य. इथे बघू शकताय सगळं घातलेलं आहे, कांदा, खोबरं, लसूण, आलं, त्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि गरजेनुसार पाणी घालून छान असं एकदम बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. म्हणजे भाजी छान अशी मिळून येते, दाटसर होते. इथे बघू शकताय मी वाटण चांगलं असं बनवून घेतलेलं आहे. वाटण झालेलं आहे. आता त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घालणार आहे, भाजी बनवून घ्यायची आहे. इथे बघू शकता एक पळी मी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की इथे पाव चमचा जिरे आणि पाव चमचा मोहरी घालून घेते. इथे बघू शकता पाव चमचा जिरे आणि पाव चमचा मोहरी घातलेले आहे. छान दोन्ही पण तडतडलेले आहेत, फुललेले आहेत. त्यामध्ये आठ ते दहा कढीपत्त्याची पाने घातलेले आहेत. छान असा कढीपत्ता पण एक मिनटं परतून घ्यायचा. त्यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा धनेपूड आणि एक चमचा घरगुती लाल तिखट असं घातलेलं आहे. छान असं परतून घ्यायचं म्हणजे भाजीला रंग छान येतो, चव छान लागते. त्यामध्ये वाटण केलेलं आहे ते सगळं वाटण घालून घ्यायचं आहे. वाटण थोडंसं तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं कोमट पाणी घालून अजून दोन ते तीन मिनटं मी परतून घेणार आहे. इथे बघू शकताय थोडंसं कोमट पाणी घातलेलं आहे. आता कोमट पाणी घालून आपल्याला दोन ते तीन मिनटं आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय छान असं तेल सुटलेलं आहे. आता त्यामध्ये फ्लॉवर आपण घालून घ्यायचे. परतून घेतलेले फ्लॉवर घालायचा आणि फ्लॉवर आपल्याला या मसाल्यांमध्ये दोन ते तीन मिनटं छान असा परतून घ्यायचा आहे मसाल्यांबरोबर. बघा इथे फ्लॉवर पण छान असा मी परतून घेतलेला आहे मसाल्यांबरोबर, छान चव लागते बघा. मग आता यामध्ये कोमट पाणी घालायचं आहे. तुम्हाला जशी भाजी घट्ट पातळ बनवायची तसं पाणी घाला. मी इथे एक ते दीड ग्लास अंदाजे पाणी घातलेलं आहे. या पद्धतीने बघा पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. मीठ घालून छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. बघा रस्स्याला आपल्या छान अशी उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो करायची आहे आणि पाच ते सहा मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे. पाच ते सहा मिनटात छान असा फ्लावर शिजला जातो. सुरुवातीला आपण परतून घेतल्यामुळे फ्लावर शिजायला वेळ लागत नाही. छान असा फ्लावर आपला शिजलेला आहे. बघू शकताय तुम्ही भाजी अजून दाटसर झालेली आहे, मस्त एकदम दाटसर होते, मस्त होते बघा. मस्त अशी भाजी होते. नक्की या पद्धतीने करून बघा. नॉनव्हेजपेक्षाही छान अशी भाजी बनते झटपट कमी साहित्यात. आता सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीर आपली बघा छान अशी घालून घेतलेली आहे, बघू शकताय. कोथिंबीर घालून घ्यायची, मिक्स करून घ्यायचं आणि इथे मी कोथिंबीर घातल्यानंतर गॅस बंद करून घेते. छान मस्त अशी आपली झटपट चमचमीत चविष्ट अशी भाजी तयार होते. बघू शकताय तुम्ही. मी इथे गॅस बंद केलेला आहे, बघू शकताय. मस्त भाजी छान तयार झालेली आहे. झटपट कमी साहित्यात आणि तेवढीच चविष्ट चमचमीत अशी भाजी फ्लावरची क झालेली आहे. नक्की या पद्धतीने करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल आणि जे फ्लावर खात नाहीत ते पण आवडीने खातील. मस्त अशी चविष्ट भाजी होते बघा. छान नक्की या पद्धतीने फ्लावरची रस्सा भाजी एकदम चविष्ट अशी चमचमीत करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही या पद्धतीने नक्की एकदा फ्लॉवरची रस्सा भाजी बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.